पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतित भक्त हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळते बळ त्या कैसे दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान सर्व घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संतांची संगती मनोमार्गे गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन द्वैत्याचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला दली योगी साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवाला दला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा येणे दैत्य वाटा रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैत्याची झाडानी गुरुविन ज्ञान तया कैसी कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नामपाठ मौन प्रपंचाचे. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविन धावया न पावे कुणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक.